आपल्या वक्तव्यामुळे वादाच्या केंद्रस्थानी असणारे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा वादात सापडण्याची शक्यता आहे. गायकवाड यांनी आमदार निवास कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला जबर मारहाण केली आहे. कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचे जेवण दिल्यामुळं ही मारहाण करण्यात आली आहे. आता आमदार गायकवाड यांनी स्पष्टीकरण देत म्हटलंय की रात्री 10 वाजता माझी जेवणाची वेळ असते. त्यावेळी मी 9-9:30 वाजेच्या सुमारास कॅन्टीनमधून वरण भात आणि पोळी ऑर्डर केली होती. पण वरण भाताचा पहिला घास घेताच मला खराब वाटलं. सुरुवातीला मला वाटलं की वरणात चिंच असेल, पण मी दुसरा घास पोळीसोबत घेतल्यावर मला उलटीच झाली. मग मी वरण तपासलं तेव्हा ते पूर्णपणे सडलेलं होतं. कॅन्टीन कर्मचाऱ्यांनी यापूर्वीही मला निकृष्ट दर्जाचं जेवण देण्याचा प्रयत्न केलाय. त्यावेळी मी मालकाला समज दिली होती की या कॅन्टीनमध्ये दररोज 5 ते 10 हजार लोक जेवतात, त्यांच्या जीवनाशी खेळण्याचा हा प्रकार आहे, असा आरोप गायकवाड यांनी केलाय. तसंच कॅन्टीनची तक्रार अन्न व औषध पुरवठा विभागाकडे करणार असून सभागृहातही हा मुद्दा मांडणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर दुसऱ्या बाजूने कॅन्टीन मालकाकडून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आली नाहीये. तसंच आमदारांविरोधात तक्रार दाखल केल्याची कोणतीही माहिती नाहीये. पण सोशल मीडियावर आमदार गायकवाडांविरोधात प्रतिक्रिया येत आहेत. अगोदरच छत्रपतींबद्दल अपशब्द वापरल्यामुळं ते वादात सापडले होते. आता कायदा हातात घेतल्यामुळं गायकवाडांवर कारवाई होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.